नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा दिवस थोडासा खास आहे. आम्ही आज बाजूच्या बागेत चाललो आहे आवळे काढायला आणि आमच्यासोबत आहे आमची लाडकी गाय, जिचं नाव आहे राधा. ती पण आज आनंदात आहे बरं का, कारण आज तिला मनसोक्त फिरायला मिळणार आहे आणि चाराही खायला मिळणार आहे. बागेकडे जाताना मुलांचा गोंधळ सुरू आहे. हसणं, थोडं मस्ती करणं, एकमेकांशी गप्पा मारणं, तर कधी मी जास्त आवळे काढणार अशी चढाओढ. हा सगळा प्रवास पाहिला की आपोआपच नव्वदचा काळ आठवतो. मित्र आणि मैत्रिणींनो, नव्वदचा काळ आणि आवळे काढणे म्हणजे एक वेगळीच मजा असायची. आता आम्ही बागेत पोचलोय. चारही बाजूने हिरवळ, वरून थोडंसं ऊन आणि सोबत हवेत मातीचा सुगंध. मुलांनी आवळे काढायला सुरुवात पण केली आहे. मुलांनी खाली पडलेले आवळे जमा करायला सुरुवात पण केली आहे. बाग थोडी घरापासून लांब आहे, पण वाटेवरची हवा, झाडं आणि पक्ष्यांचा किलबिलाट मन अगदी प्रसन्न करून टाकतं. नव्वदच्या काळात मोबाईल नव्हते, पण मजा भरपूर होती. असो, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी, नाही का? हे पहा, आवळ्याचं सुंदर झाड आहे. आवळा म्हणजे औषधच आहे, व्हिटॅमिन सीचा भरपूर खजिना. हे आवळ्याचं झाड दिसायला फार देखणं नाही, पण कामाचं भारी आहे. आवळ्याच्या झाडाच्या फांद्या सगळीकडे पसरल्या, जणू काय मी कमी आहे पण उपयोगी आहे असं सांगत असतं. हिवाळा लागला की झाडावर टपोऱ्या टपोऱ्या आवळ्यांनी हे झाड भरतं. हिरवे, आंबट, तुरट आवळे बघितले की तोंडाला पाणी सुटतं. आजी लगेच म्हणते, आवळे आरोग्यास भारी आहेत. आणि मग काय, आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ, चटणी, लोणचे, मुरंबा सग. बाकी आवळा किती फायदेशीर आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आम्ही लहानपणी आवळा मीठ लावून खायचो. तुम्ही कधी खाल्ला आहे का? नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या धावपळीच्या जीवनात मुलं मोबाईलमध्ये अडकली आहेत, पण असे काहीसे बागेतले छोटे छोटे क्षण त्यांना निसर्गाशी जोडतात. झाडं, माती, जनावरं आणि आपली संस्कृती हे सगळं जपणं खूप गरजेचं आहे.
माझ्या ह्याच्यात टाका.
काय खातो आवळो?
तुला दोन ठेव.
हो.
बाजूक ठेवते आता परत.
माझे कुली राहिला.
आता.
का?
आजची पिढी पाच मिनटंही मोबाईलशिवाय राहू शकत नाही. आम्ही मात्र नव्वदच्या काळात झाडाखाली बसून तासन तास गप्पा मारायचो. आज आवळे काढताना फक्त फळ नाही, आठवणीही गोळा झाल्या. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मी माझ्या रुमालात नाही खातो.
मी माझ्या हातात नाही घेते. ते माझ्या हातात ना पडतच कसे?
त्यात टाक सर्व.
तो रुमाल आणला. माझं पण मी तुम्हाला चालो भरून आणि खाऊचे नाही मस्त लागतोच ना. पेरू पण खातात कच्चे.
ही.
कच्चे मी तुम्हाला.